उमरगा तालुक्यातील जकेकूर चौरस्ता ते लातूर जाणाऱ्या रस्त्यालगतच्या एका लॉजवर सुरू असलेल्या भयंकर कारनाम्यानं सर्व हादरले. एका महिलेची सुटका करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तालुक्यातील जकेकूर चौरस्ता येथील एका हॉटेलवर चालक आणि व्यवस्थापक मॅनेजर प्रितीश वयवर्ष सव्वीस हा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी लॉजच्या वरच्या मजल्यावर वेश्या व्यवसाय चालवत असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांनी तातडीनं कारवाईचं नियोजन केले. रविवारी रात्री पावणे बाराच्या सुमारास पोलिसांनी बनावट ग्राहक लॉजमध्ये पाठवले. बनावट ग्राहकानं इशारा करताच पोलीस पथकानं लॉजवर छापा टाकला. छाप्यात आरोपी प्रितीश सगर हा पैशाचा आमिष दाखवून महिलेकडून जबरदस्तीनं वेश्या व्यवसाय करून घेत असल्याचं निदर्शनास आले. पोलिसांनी पश्चिम बंगाल येथील एका तेवीस वर्षीय महिलेची सुटका केली आहे. या कारवाईत पोलिसांनी सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी पोलीस निरीक्षक पांडुरंग कण्हेरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उमरगा पोलीस ठाण्यात कलम एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस सह कलम तीन चार पाच अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा एकोणीसशे छप्पन्न अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी करत आहेत.